जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आज आपण हरिपाठातील तिसऱ्या ओवीचा अर्थ पाहणार आहोत.
त्रिगुण असार निर्गुण हे सार,
सार सार विचार हरिपाठ,
सगुण निर्गुण गुणांचे अगुण,
हरिवीण मन व्यर्थ जाय,
अव्यक्त निराकार नाही ज्या आकार,
जेथुनी चराचर हरिसी भजे,
ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मने,
अनंत जन्मांनी पुण्य होय,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
त्रिगुण म्हणजे सत्वगुण, रजगुण आणि तमगुण हे अस्थिर व असार आहेत. मात्र निर्गुण म्हणजे निस्वार्थ, निर्विकार आणि परब्रह्म हीच खरी तत्व साऱ्या जीवनाचं सार आहे. त्रिगुणात्मक जगत अशाश्वत व असार आहे. तीन गुणांचे पलीकडे असलेले निर्गुण निराकार परब्रह्म तेच शाश्वत व सार होय. या सारासारांचे रहस्य निरंतर हरिचिंतनात रत असणे हेच होय. उदाहरण द्यायचे झालेच तर साखरेला स्वतःचा काहीच रंग रूप नसतं, पण ती चवीला गोड असते. तसंच परमेश्वर निर्गुण असूनही त्याची जाणीव होणं हेच खरं सार आहे. जे गुणसहित साकार आहे ते सगुण, जे गुणरहित निराकार आहे ते निर्गुण. म्हणजे सगुण तेच निर्गुण व निर्गुण तेच सगुण. फक्त गुण तेवढे अधिक वा उणे, कारण हरीची व्याप्ती दोहीतही समानत्वे करून आहे. त्या दृष्टीने कोणत्याही सगुण वस्तूस निर्गुण असे निश्चयाने म्हणण्यास काही हरकत नाही. श्रीहरीच्या ठिकाणी आकार अगर दुसरी कोणतीही उपाधी नसल्यामुळे त्यांच्या स्वरूपाचे ज्ञान नेत्रादिक जड इंद्रियास होणे शक्य नाही. यासाठी भगवंत देहाची मीमांसा करीत न बसता भगवत चिंतन करण्यात घडून जा.
त्या वाचून अन्य विषयात जर तू आपले मन गुंतवशील तर तो त्या मनाचा दुरुपयोग झाला असे समज. सगुण म्हणजे रूपयुक्त आणि निर्गुण म्हणजे रूपरहित. या दोन्ही प्रकारच्या भक्तींचे अंतिम लक्ष्य हरी आहे. हरिविण भक्ती व्यर्थ आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास एखाद्याने खूप शिक्षण घेतलं पण त्याने ईशस्मरण केलं नाही तर त्याचं ज्ञान निरर्थक आहे. मानवी जीवनाचा खरा उद्देश परमेश्वर प्राप्ती आहे. या मार्गावर भक्तीचे दोन प्रकार सांगितले जातात, सगुण भक्ती आणि निर्गुण भक्ती. सगुण भक्ती म्हणजे मूर्तरूप असलेल्या परमेश्वराची भक्ती करणे, जसे श्रीराम, श्रीकृष्ण, विठ्ठल किंवा दुर्गादेवी, इतर देवी यांच्या रूपातील उपासना. कीर्तन, भजन, पूजा अर्चा, मंदिर संचार हे याचे स्वरूप आहे. सगुण भक्तीमुळे मनाला स्थिरता मिळते आणि ईश्वराशी सहज संबंध जोडला जातो. निर्गुण भक्ती म्हणजे ईश्वराचे निस्वार्थ व निराकार स्वरूप जाणून त्याची मनोभावे उपासना करणे. यात ध्यान, नामस्मरण, आत्मज्ञान याचा समावेश होतो. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, कबीर यांची भक्ती निर्गुण स्वरूपाची होती. उदाहरण द्यायचे झालेच तर पाण्यामध्ये अनेक प्रकारचे रंग दिसतात, पण पाणी स्वतः रंगहीन असतं. तसंच सगुण निर्गुण दोन्ही स्वरूपात ईश्वर आहे, पण तो निर्गुण स्वरूपानेच सर्वत्र व्यापलेला आहे. जे व्यक्त नसून अमूर्त आहे, ज्यास आकार नाही व ज्याच्यापासून चर चेतनयुक्त व अचर जड अशा उभयभावात्मक जगताची उत्पत्ती झाली, त्या हरीचे तू भजन कर. जो अव्यक्त आणि निराकार असूनही चराचर विश्वाचा आधार आहे, त्या परमेश्वराची भक्ती कर. उदाहरण द्यायचं झालंच तर जसं समुद्रामध्ये लाटा उत्पन्न होतात आणि विलीन होतात, तसंच सर्व विश्व परमेश्वरातूनच उत्पन्न होतं आणि परमेश्वरामध्येच विलीन होतं.
संत तुकाराम महाराज म्हणतात, संत संगती म्हणजे चांगल्या विचारांचे, भक्तीच्या मार्गावर चालणाऱ्या सत्पुरुषांचे मार्गदर्शन घेणे. यामुळे होणार काय, तर संत संगतीमुळे मन शुद्ध होते, नकारात्मक विचार दूर होतात आणि सद्भावना निर्माण होते. संत आपल्याला सगुण निर्गुण भक्तीचे खरे स्वरूप शिकवतात. आत्मज्ञान आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग सुकर होतो. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, समर्थ रामदास हे आपल्याला सांगतात की संत हे जीवनरूपी अंधारात प्रकाश दाखवणारे दीपस्तंभ असतात. त्यांचे विचार, त्यांच्या वचनांचे चिंतन हेच आपल्याला खऱ्या भक्ती मार्गावर नेतं. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या ध्यानात व मनात निरंतर रामकृष्ण आहे व त्या योगाने या जन्मात अनंत पुण्याईची जोड आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी राम आणि कृष्ण यांचा ध्यास घेतला. अशा संत संगतीमुळे जन्मोजन्मीचे पुण्य फळास येते. जर उदाहरण द्यायचं झालं तर चांगल्या संतांचा सहवास मिळाला तर त्याने जन्मोजन्मींचे पाप नष्ट होऊन मोक्ष प्राप्त होतो. ईश्वरनामामुळे मनशांती मिळते. जसे वाऱ्याने ढग हलतात आणि आकाश स्वच्छ होते, तसंच ईश्वर स्मरणाने मन शुद्ध होतं. संस्कार दृढ होतात. चांगल्या विचारांची पेरणी मनात होते आणि सद्गुण वाढतात. भय चिंता नाहीशी होते. रामकृष्ण हरी असे नामस्मरण केल्याने मनातील भीती नाहीशी होते, मोक्षप्राप्ती साधते. सातत्याने ईश्वर स्मरण केल्याने जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. या साऱ्याचा निष्कर्ष काय, तर सगुण निर्गुण भक्ती कोणतीही असो, ती भगवंत प्राप्तीसाठीच असली पाहिजे. संत संगती हा भक्तीचा सर्वोत्तम मार्ग आहे आणि सातत्याने ईश्वर स्मरण केल्याने जीवन आनंदमय होते. म्हणूनच संत तुकाराम म्हणतात, कळस हे नाम पाया श्रद्धा धर्म, कळस हे नाम पाया श्रद्धा धर्म, नियतमूलम कर्म शुद्ध चित्त. हरिविठ्ठल, रामकृष्ण हरी.